त्यांनी देखील आरोप केलेला आहे.
हे बघा, या संदर्भात मनोज जरांगे असतील, त्यांच्या बरोबरचे जे काही कार्यकर्ते असतील, जे काही पदाधिकारी असतील, तो विषय त्यांना माहिती. त्याच्यामुळे तुर्तास मला या विषयाची कल्पना नाही आहे. त्यामुळे या विषयावरती मी बोलणं, माझी प्रतिक्रिया व्यक्त करणं उचित ठरत नाही.
तर लोकसभेसाठी आता शपथ घेणारे कोण?
संजय राऊत यांना माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्यावरती टीका करण्याचा अधिकारच नाही आहे. हेच संजय राऊत आम्ही साक्षीदार आहोत. उद्धव ठाकरे साहेब आणि पूर्ण फॅमिली यांच्या संदर्भात किती अर्वाच्य भाषेत बोलायचे, कुठल्या पद्धतीत टीका करायचे, याला आम्ही साक्षीदार आहोत. नसेल तर माझं त्यांना जाहीर आव्हान आहे की तुम्ही टीका यांच्यावर केली नाही असं जाहीर करा.
हे केवळ टीका राजकीय.
या संदर्भात काय
शिवसेना, भाजप आणि राष्ट्रवादी अजितदादा यांची महायुती आहे. कुठलीही नावं कोणाची चर्चेत वगैरे नाही आहेत. कुठल्याही पक्षाला चा उमेदवार जेव्हा जाहीर होईल त्यावेळी तो आपला उमेदवार आहे, आमचा उमेदवार आहे आणि मी उमेदवार आहे अशा पद्धतीने या ठाणे लोकसभेमध्ये काम होणार आहे. त्यामुळे हा इच्छुक, तो इच्छुक, मी इच्छुक असा विषय नाही. पक्षाचे नेते जो निर्णय घेतील तो शिरसावंद्य मानून आम्ही त्याचं काम करणार. मी तुम्हाला यापूर्वी पण सांगितलेलं आहे की हा राष्ट्रवादीचा, हा शिवसेनेचा, हा भाजपाचा हा विषय नसून सर्वजण माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीस आणि अजितदादा यांनी जो शब्द दिलेला आहे माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींना की Maharashtra मध्ये अठ्ठेचाळीसच्या अठ्ठेचाळीस जागा आम्ही निवडून आणू, तो शब्द पूर्ण करण्याकरता आम्ही सर्वजण काम करणार आहोत. पक्षीय भेदाभेद आम्ही बाजूला ठेवणार आहोत.
की सर्वांना मिळून मिळून घेऊन ते काम करतात.
वेळ गेलेली आहे. ज्यावेळी फिरायला पाहिजे होतं, घरातनं बाहेर पडायला पाहिजे होतं, तेव्हा मी, माझे कुटुंब आणि माझे घर, मुख्यमंत्री असताना मंत्रालयात ती व्यक्ती गेली नाही. संघटनेची वाताहत होत होती. ज्या वेळेला ज्या शिवसैनिकांनी आयुष्यभर काँग्रेसशी लढा देऊन संघटना उभी केली, ज्या शिवसेना प्रमुखांनी काँग्रेसला कायम विरोध केला, केवळ खुर्ची करता काँग्रेसच्या दावणीला नेऊन संघटना उभी केली, कुठेही Maharashtra त फिरले गेले नाहीत. अनेक संकटं आली, तिथेही कुठेही कोणाला कोणाला भेटलेही नाहीत. आमदारांना भेटले नाहीत, खासदारांना भेटले नाहीत, पदाधिकाऱ्यांना भेटले नाहीत. मी आणि माझे कुटुंब याकरता फक्त मर्यादित राहिले. त्यांनी आता दौरा करून काय होणार आहे? उसना अवसान आणून काही उपयोग नाही आहे. त्याच्यामुळे त्या दौऱ्यांचा काहीही उपयोग होणार नाही आहे.
तर हे सरकार म्हणजे एक टोळी आणि गँग आहे असं देखील संजय राऊत म्हणतात. गजानन किरकिटेचा प्रत्यारोप.
कोण म्हणाला?
संजय राऊत ही गँग आणि टोळी आहे सरकार.
संजय राऊत सकाळी भुंकण्याचं काम करतात. आता टोळी आणि गँग, संजय राऊत यांना मांडवली भाय म्हणून, संजय राऊत यांची ओळख मांडवली भाय म्हणून गुन्हेगार क्षेत्रात आहे. ते Crime रिपोर्टर असल्यापासून दोन टोळ्यांमध्ये मांडवली करण्याचं काम करत होते असं लोक म्हणतात, असे अनेक ठिकाणी छापून आले. त्यामुळे त्यांनी इतरांना टोळी म्हणू नये. भांडूप कांजूरमार्ग या भागात तुम्ही विचारा, टोळ्या कोणाच्या आहेत, कोण टोळ्या चालवतं, कोणाच्या गँग आहेत, हे तुम्ही त्या पट्ट्यामध्ये विचारा. त्यामुळे त्यांचं खरं स्वरूप तुम्हाला कळेल.
काय मत आहे की कशा पद्धतीनं हा मुद्दा जो आहे तो निवडणुकीच्या तोंडावरती आपल्याला किती तारक आणि किती मारक ठरू शकतो?
हे बघा, सगळेच विषय हे निवडणुकीसाठी केले जात नाही आहेत. गेले कित्येक वर्ष हा मुद्दा, मराठा आरक्षणाचा विषय हा ज्वलंत विषय आहे. स्वर्गीय अण्णासाहेब पाटील यांनी हा लढा उभारला आणि त्यात त्यांचा स्वतःचा बळीसुद्धा गेलेला आहे. गेले कित्येक वर्ष शरद पवार आणि काँग्रेस या Maharashtra त सत्तेवर होती. केवळ मराठी अस्मिता आणि मराठा लीडर या नावावरती सत्ता उपभोगली, परंतु मराठ्यांना आरक्षण मिळण्याकरता काही गोष्टी केल्या नाहीत. देवेंद्र फडणवीस साहेब आल्यानंतर आपण ते आरक्षण तयार केलं, आरक्षण दिलं, हायकोर्टात टिकवलं, परंतु शरद पवार साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली जे सरकार होतं त्यांना ते आरक्षण उद्धव ठाकरे साहेबांना टिकवता आलं नाही. या उलट ज्या ज्यावेळी मराठा आरक्षणाचा विरोध विषय आला त्यावेळी सुप्रिया सुळे यांनी वारंवार या गोष्टींना विरोध केलेला आहे. तुम्ही इतिहास तपासा, सुप्रिया सुळे यांनी वारंवार मराठा आरक्षणाला विरोध केलेला आहे. कोर्टामध्ये भाषांतरांच्या प्रतीसुद्धा दिलेल्या नाही आहेत.
जी जी काही वकीलसुद्धा उभे राहिले गेलेले नाही आहेत, वकिलांना उभं राहू नये म्हणून कोणाचे आदेश होते याचाही तपास होणं गरजेचं आहे. सुप्रीम कोर्टात ते टिकवता आलं नाही, परंतु माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि बाकीच्या आमच्या दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी याच्यावरती अभ्यास केला, काय त्रुटी होत्या त्या तपासल्या, वकिलांची फौज निर्माण केली, माहिती तज्ज्ञ गोळा केले, मागासवर्गीय आयोग निर्माण केला, लोकांची सर्वे केला गेला आणि तो अहवाल ज्या पद्धतीने सादर करायला पाहिजे त्या पद्धतीने तो अहवाल सादर केला आणि दहा टक्के आरक्षणाचा जो विषय होता तो मंजूर केला. दोन चार दिवसामध्येच राज्यपाल ज्यावेळी त्याच्यावरती त्या आदेशावर सही करतील आणि त्यावेळी त्या क्षणापासून मराठा आरक्षण दहा टक्के या Maharashtra मध्ये मराठ्यांना सामाजिक जे दहा टक्के आरक्षण आहे ते लागू होईल. ही मोठी आनंदाची गोष्ट आहे. राजकारण तुम्ही बाजूला ठेवा, ही प्रोसिजर सुरू होती, परंतु या जो काही विरोधी पक्ष आहे विरोधाला विरोध करायचा म्हणून लोकांमध्ये संभ्रम निर्माण करण्यासाठी, लोकांमध्ये गैरसमज निर्माण करण्याच्या गोष्टी करतायत. सभागृहात एक भूमिका, लोकांच्या बाहेर भूमिका वेगळी, मुद्दाम काही आंदोलकांना चिथवण्याचा प्रयत्न करतायत. थोडे दिवसात ते बाहेर येईल, आता बाहेर यायला सुरुवात झालेली आहे, ओबीसींना भडकवण्याचं काम करतायत. परंतु जो माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी शब्द दिला होता, कुठल्याही आरक्षणाला धक्का न लावता आम्ही मराठ्यांना आरक्षण देऊ, ही भूमिका एकनाथ शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब आणि अजितदादांनी जी घेतली ती सुद्धा पूर्ण केलेली आहे. त्यामुळे विरोधी पक्षाची आता अत्यंत वाईट अवस्था आहे आणि मुद्दामून लोकांमध्ये संभ्रम निर्माण करण्यासाठी हे लोक प्रयत्न करत आहेत.
आदित्य ठाकरेच्या विरोधात ठाण्यात बॅनर लागले.
बरोबर आहे, आदित्य ठाकरे कुठे येऊन आणि किती पन्नास आणि शंभर लोकांसमोर आव्हान करतात. अरे आम्ही तर म्हणतो ठाणं लांब आहे हो, कल्याणमध्ये लढा आमच्या विरोधात, सगळ्यांनी येऊन लढा. आणि तुमच्यात जर हिंमत असेल तर त्यांनी वरळीमध्येच लढावं. का शिवडी शोधतायत? शिवडी मतदारसंघाचा पर्याय काय शोधतायत? त्यामुळे ते बालिश आहेत, त्यांनी मोठ्या मोठ्या गप्पा मारण्याचा प्रयत्न करू नका. ठाण्यात तुमच्यावर किती लोक आहेत, चारही सभा तुम्ही ज्या काही घेतल्या नुक्कड सभा त्या तपासा, समोरची मंडळी तीच आहेत, चारही ठिकाणी तुम्हाला तीच मंडळी दिसतील.
जी शिवसेना आम्ही सर्वजण बरोबर होतो, ज्या जोशात आणि ज्या उत्साहात आणि ज्या संख्येने आपल्या मीटिंग, जाहीर सभा आपल्या आम्ही तुमच्या करायचो, त्याची जरा व्हिज्युअल्स काढून बघा. मी मीडियालासुद्धा आव्हान करतो, त्याची व्हिज्युअल्स बघा आणि ही व्हिज्युअल्स बघा. दोन चौकटीमध्ये तुम्ही दाखवा लोकांना, शिवसेनेचीकडे ताकद एकनाथ शिंदेकडे आहे का राजन विचारेंकडे आणि आदित्य ठाकरेंकडे? ठाण्यामध्ये दोन्ही फ्रेममध्ये दोन्ही सभा त्यांच्या दाखवा, मग तुम्हाला कळेल ताकद कुणाची, आमची आहे का त्यांची आहे, लोक कुणासोबत आहेत, एकनाथ शिंदेसोबत आहेत का उद्धव ठाकरेसोबत आहेत. मी मीडियाला आवाहन करतो, तुम्ही दाखवा आणि त्यांना दाखवा.
सहानुभूतीसाठी ठाकरे ठाण्यात येतात की काय, ठाण्याचं प्रेम आहे असं देखील त्यांचं म्हणणं आहे.
मी तुम्हाला सांगतो, आज त्यांना ठाणे दिसतंय. कोविडचा काळ होता, नरेश म्हस्के ठाण्याचा महापौर होता, एकदाही एकदाही ठाण्यात कधीच आले नाहीत. एकदाही फोन करून काय परिस्थिती आहे, हॉस्पिटलची व्यवस्था काय आहे, रुग्णांची व्यवस्था काय आहे, ऑक्सिजनची व्यवस्था काय आहे, एकदाही विचारणा केलेली नाही आहे. आणखी तुम्हाला एक मी सांगतो, त्यांना तुम्ही जाहीरपणे विचारा, माझ्याकडे सर्व व्हॉट्सअप मेसेजेस आहेत. लशीचा पुरवठा कमी होता, लस लस कोविड लस जी असते सप्लाय कमी होता. मुंबईमध्ये हे सत्तेवर असल्यामुळे सी एस आरमधून यांना लस मिळाली होती, लाखोच्या संख्येने यांना लस अवेलेबल झाली होती. शासकीयचा ल शासकीय ज्या लस येत होत्या त्याचा पुरवठा कमी होता. मी महापौर म्हणून त्यांच्याकडे पन्नास वेळा रिक्वेस्ट केली, साहेब ठाण्याकरता, ठाण्यामध्ये लस फार कमी प्रमाणात येत आहे, तुम्ही ठाण्याकरता जे सी एस आरमधून आपल्याला जी काही लस मिळालेली आहे, आपल्याकडे प्रचंड असा पुरवठा मुंबईत होतो आहे, यातलं एक दहा टक्के वीस टक्के लस जी सी एस आरमधून तुम्हाला मिळाले ती आम्हाला द्या. आपण शाखांवाईज एरियावाईज त्याचा कॅम्प करू, पक्षाचं नाव होईल, पक्षामार्फत आपण लोकांना जे सी एस आरमधून लस आलेली आहे त्याचे कॅम्प करू. परंतु मला उत्तर नेहमी नाही म्हणूनच आलं, नेहमी नाही म्हणून उत्तर आलं. एकही लस आदित्य ठाकरे यांच्याकडे जी अवेलेबल होती त्यातली एकही कोविड निर्मूलनाची लस ठाण्याकरता दिली नाही. जर त्यांचं ठाण्यावर, आणि हे मी जाहीरपणे आपल्यासमोर बोलतोय, मी तुम्हाला व्हॉट्सअप मेसेजेस दाखवेल, अजिबात एकही लस ठाण्याकरता दिली नाही. तेव्हा कुठे होतं ठाण्यावरचं प्रेम? ज्या ठाण्याने शिवसेना प्रथम सत्ता दिली त्यांना नेहमी अशा पद्धतीने त्यांनी वागणूक दिलेली. आणि कसलं ठाण्यावर प्रेम दाखवताय? हे पुतना मावशीचं प्रेम त्यांचं ठाण्यावर आहे. आकाशापोटी माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी घेतलेला निर्णय, मंत्रिमंडळाने घेतलेला निर्णय आणि सरकारने घेतलेला निर्णय लोकांमध्ये संभ्रम निर्माण करण्याकरता अशा पद्धतीने टीका करतायत. हे दुटप्पी धोरण आहे. आपण पाहताय की सभागृहामध्ये माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजितदादा आणि सर्व आमदार दोन्ही सभागृहामध्ये दहा टक्के मराठा आरक्षण यांना मंजुरी दिली. मंजुरी दिली आणि तशा पद्धतीने या Maharashtra मध्ये जल्लोष सुरू झाला. परंतु सभागृहामध्ये याविरुद्ध एकही शब्द न बोलता ज्यावेळी सभागृहामध्ये बहुमताने हा प्रस्ताव पारित करावा अशी सूचना केल्यानंतर सर्व विरोधी पक्षांनी आमचा याला विरोध नाही, एकमताने हा ठराव पारित करावा अशा प्रकारे सूचना केली आणि हा विषय एकमताने मंजूर केला. सभागृहात एकमताने हा विषय मंजूर केला, हा प्रस्ताव मंजूर केला, मराठा आरक्षण मंजूर केलं. परंतु सभागृहाच्या बाहेर हे सर्व विरोधी पक्षवाले येऊन हे फसवं आहे, हे चुकीचं आहे, सुप्रीम कोर्टात टिकणार नाही अशा पद्धतीने किती जणांना नोकऱ्या देणार, किती जणांना ॲडमिशन मिळणार अशा पद्धतीने ह्या महाविकास आघाडीच्या नेत्यांनी लोकांमध्ये संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न सुरू केलेला आहे. जर तुमचा या गोष्टीवर जर विश्वास नव्हता तर सभागृहामध्ये तशा पद्धतीने आपलं मत मांडलं गेलं पाहिजे होतं. सभागृहात एक भूमिका घ्यायची आणि बाहेर एक भूमिका घ्यायची, हा दुटप्पी धोरण महाविकास आघाडीने ठरवलेलं आहे. सकाळचा भोंगा म्हणतो एकनाथ शिंदे साहेबांनी फसवलं, उद्धव ठाकरे म्हणतात बघूया, चुनावी निवडणूक आले म्हणून वेळ मारून नेतायत का? शरद पवार साहेब म्हणतायत सुप्रीम कोर्टामध्ये हे आरक्षण टिकेल का? साठ टक्के पन्नास टक्केच्या वरती आरक्षण गेलेलं आहे. अशा पद्धतीने वडेट्टीवार आणखी काहीतरी वेगळं बोलतायत. दोन दगडावर पाय ठेवणारी सर्व मंडळी आहेत. तुमच्यात जर हिंमत होती तर सभागृहामध्ये तुम्ही तुमची मतं मांडायला पाहिजे होती आणि ह्या प्रस्तावाला सभागृहात तुम्ही विरोध करायला पाहिजे होता. दुटप्पी धोरण महाविकास आघाडीचे नेते शरद पवार, उद्धव ठाकरे, वडेट्टीवार ही मंडळी घेत आहेत. संजय राऊत त्याच्यामध्ये भोंगा त्यांचा वाजवत आहेत. मला एवढंच त्यांना म्हणायचं आहे, माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब आणि अजितदादा यांच्या नेतृत्वाखाली हा जो निर्णय आम्ही घेतलेला आहे हा जर चुकीचा असेल तर त्यांनी मार्गदर्शन करावे शरद पवार साहेबांनी. तुम्ही गेले कित्येक वर्ष या Maharashtra मध्ये सत्तेवर होतात, आपण मराठा आरक्षणासाठी काय केलं? आपण मुख्यमंत्री होतात, सरकार आपण चालवत होतात, आपण मराठा आरक्षणासाठी काय केलं? उद्धव ठाकरे साहेब मी म्हणेल त्यांना, आपण मराठा आरक्षणासाठी काय केलं? आणि जर ह्या पद्धतीने एकनाथ शिंदे साहेबांनी जी भूमिका घेतलेली आहे, ज्या पद्धतीने हा जो ठराव मंजूर केलेला आहे, हा जो प्रस्ताव आणलेला आहे, त्या व्यतिरिक्त तुमच्याकडे आणखी काय मार्ग असेल मराठा आरक्षण देण्याकरता, तो त्यांनी आजच्या आज जाहीर करावा. हे माझं जाहीर आव्हान आहे. या व्यतिरिक्त वेगळा काय मार्ग आहे तुमच्याकडे? केवळ सल्ले देण्याचं काम करू नये, दुटप्पी भूमिका घेऊ नये. तुम्हाला माहीतच असेल की काही जण वेगवेगळ्या पद्धतीत टीका करतायत, वेगवेगळ्या मराठा आरक्षणासंदर्भात ज्या कोणी भूमिका घेतलेल्या आहेत. मला ह्या महाविकास आघाडीच्या नेत्यांना आणखी एक आव्हान आहे, दोन्ही बाजूनी बोलू नका. ओबीसी आरक्षणामधून मराठ्यांना आरक्षण द्यावे की नाही, हो किंवा नाही या शब्दात त्यांनी उत्तरं द्यावी. आपण त्या भूमिकेला ओबीसीमधून मराठ्यांना आरक्षण द्यावे या भूमिकेचं आपण जर समर्थन करत असाल तर हो म्हणा आणि नाही असेल तर नाही म्हणा.
दहा टक्के आरक्षण वेगळं आरक्षण दिल्यानंतर आपण जर लोकांमध्ये संभ्रम निर्माण करत असाल तर ओबीसीमधून आरक्षण देण्याच्या भूमिकेला आपला पाठिंबा आहे की नाही हे आपण प्रथम जाहीर करायला पाहिजे. गोल गोल फिरवून बोलू नका. आपली भूमिका Maharashtra तील जनतेसमोर स्पष्ट करा, हे माझं त्यांना जाहीर आव्हान आहे. दुटप्पी धोरण करू नका. तुम्हाला माहितीच असेल, देवेंद्र फडणवीस साहेबांनी दोन हजार अठरा साली मराठा समाजाला आरक्षण दिलं. ते आरक्षण हायकोर्टात टिकलं, परंतु सुप्रीम कोर्टामध्ये ते आरक्षण टिकवता आलं नाही. याची कारण मीमांसा आपण कधी पाहिली का? अहो, वेळेवर वकील सत्तेत कोण होतं? उद्धव ठाकरे साहेब, शरद पवार साहेबांचा आशीर्वाद, ही सर्व मंडळी होती ना. झेरॉक्स पुरवल्या गेल्या नाहीत, भाषांतर करून झेरॉक्स पुरवल्या गेल्या नाहीत, वकील कोर्टात हजर राहिले नाही आहेत आणि त्यामुळे मराठ्यांच्या पदरी ती निराशा जी पडलेली आहे ना, त्याला उद्धव ठाकरे सरकारच जबाबदार आहे. दसऱ्याच्या मेळाव्यामध्ये एकनाथ शिंदे साहेबांनी शपथ घेतली छत्रपती शिवाजी महाराजांची आणि चार महिन्याच्या आत अगदी शास्त्रोक्त पद्धती पद्धतीने मागासवर्गीय आयोगाच्या माध्यमातून सर्वेक्षण केलं. मराठा हा सामाजिक, शैक्षणिक आणि आर्थिकदृष्ट्या मागासलेला आहे, आता त्यामध्ये सिद्ध झालेला आहे. तशा पद्धतीचा अहवाल सुद्धा सभागृहात दाखल केलेला आहे. आणि मराठा समाजाच्या भावना ओळखून ही सर्व कसरत माननीय मुख्यमंत्री एकनाथ साहेब एकनाथ शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली झालेली, पूर्णपणे अभ्यास केलेला आहे, वकिलांचा सल्ला घेतलेला आहे, तज्ज्ञांचा सल्ला घेतलेला आहे. केवळ आजवर आरक्षणाच्या नावावर ज्यांनी राजकारण केलं आणि राजकीय पोळी भाजली आणि आता आरक्षणाच्या वरती नावावर जर शरद पवार साहेब प्रश्नचिन्ह उपस्थित करण्याचा त्यांना नैतिक अधिकारसुद्धा नाही आहे. कारण आपण काय केलं यासाठी प्रथम याचं आत्मपरीक्षण हा प्रश्न आपण स्वतःला विचारला पाहिजे. एकूण मराठा समाजापैकी चौऱ्याण्णव टक्के मराठा समाज बांधव हा नॉन क्रिमी लेअरमध्ये मोडतो. मराठा लोकसंख्येमध्ये एकवीस पॉईंट ट्वेंटी टू पर्सेंटेज समाज हा दारिद्र्य रेषेखालील येतो. कच्च्या घरामध्ये एक्क्याऐंशी टक्के समाज वास्तव्य करतो आणि एकतीस पॉईंट सात टक्के समाज हा भूमिहीन आहे व sixty six point ninety seven हा समाज अल्पभूधारक आहे. महिला मजुरांना विचारला पाहिजे. एकूण मराठा समाजापैकी चौऱ्याण्णव टक्के मराठा समाज बांधव हा नॉन क्रिमी लेअरमध्ये मोडतो.
मराठा लोकसंख्येमध्ये एकवीस पॉईंट ट्वेंटी टू पर्सेंटेज समाज हा दारिद्र्य रेषेखालील येतो. कच्च्या घरामध्ये एक्क्याऐंशी टक्के समाज वास्तव्य करतो आणि एकतीस पॉईंट सात टक्के समाज हा भूमिहीन आहे व sixty six point ninety seven हा समाज अल्पभूधारक आहे. महिला मजुरांची संख्या त्रेचाळीस पॉईंट शहात्तर टक्के आहे. आत्महत्या करण्यामध्ये, शेतकरी आत्महत्या करणे मराठा समाजाचं प्रमाण खूप अधिकच आहे. म्हणून हे एक्स्ट्रा ऑर्डिनरी सिच्युएशन निर्माण झालेली आहे. अशा पद्धतीचा अहवाल मागासवर्गीय आयोगाने दाखल केलेला आहे. आणि आज हे कित्येक जण म्हणतात साठ टक्के आरक्षण, साठ टक्के आरक्षण. बावीस राज्यांमध्ये पन्नास टक्के आरक्षणाची मर्यादा ओलांडली गेलेली आहे. त्यामुळे हे आरक्षण टिकणार यात कुठल्याही प्रकारची शंका नाही. ज्या त्रुटी सुप्रीम कोर्टाने दाखवून दिल्या होत्या मागील पिटिशनमध्ये, त्या सगळ्या त्रुटी दूर करण्याचं काम माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी आणि त्यांच्या सरकारने केलेलं आहे. त्यामुळे मराठा आरक्षण टिकणार हा मराठी ऐक्याचा विजय आहे. परंतु हे सर्व होत असताना सभागृहामध्ये एक बोलायचं आणि लोकांमध्ये संभ्रम निर्माण करण्याचं काम शरद पवार साहेब, उद्धव ठाकरे साहेब, वडेट्टीवार आणि ही सर्व मंडळी करत आहेत. त्यांनी त्यांची भूमिका स्पष्ट करणे गरजेचं आहे. एकनाथ शिंदे साहेब यांनी जी भूमिका घेतलेली आहे, जो मार्ग निवडलेला आहे, ज्या मार्गाने मराठा आरक्षण दिलेलं आहे, त्या मार्गाव्यतिरिक्त इतर काही मार्ग जर असतील तर केवळ टीका न करता ते मार्ग आज त्यांनी जाहीर करावे आणि तशा पद्धतीने मराठा आरक्षण हे चुकीचं आहे, आम्ही सांगतो ते अशा पद्धतीने व्हायला पाहिजे, हे त्यांनी जाहीर करावं. अन्यथा एकनाथ शिंदे साहेबांनी घेतलेली भूमिका योग्य आहे, यांनी घेतलेला निर्णय योग्य आहे, हे जाहीर करावं. ओबीसीमधून मराठा समाजाला आरक्षण द्यावे की नाही यावर यांचं मत काय हे सुद्धा स्पष्ट करावं. लोकांमध्ये संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न करू नये हे आम्ही त्यांना जाहीर आवाहन करत आहे.
असं ते म्हणतात मराठा आरक्षणाच्या बद्दल.
हे बघा, मी तुम्हाला आता हेच सांगतोय, माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेतली, चार महिन्यामध्ये त्या शपथ ती पूर्ण केलेली आहे. आणि शपथ हे जे शपथ जे घेण्याच्या वरती जे काही लोक टीका करत नाहीत, यांच्या शपथा आमच्या शा आमच्यासारख्या कार्यकर्त्यांनी अनुभवलेल्या आहेत. विधानसभेच्या आधी आपण भाषणं ऐकली असणार, भाजपा युती करणार नाही, मोठ्या मोठ्या वल्गना केल्या, शपथा घेतल्या मागील विधानसभेच्या आधी आणि नंतर आमदार निवडून आणण्याकरता भाजपाबरोबर युती केली. तेव्हा कुठे गेलेला शपथा? जाहीर सभेतली भाषणं ऐका तुम्ही. त्याच्यामुळे यांना टीका करण्याचा अधिकार नाही आहे माननीय. आणि तुमचा जर याला विरोध होता, माझं म्हणणं हे महत्त्वाचं आहे, तुमचा जर एकनाथ शिंदे साहेबांनी घेतलेला भूमिकेला जी त्यांनी जो निर्णय घेतला त्याला विरोध होता, तो विधानसभेमध्ये आणि विधान परिषदेमध्ये तुमच्या आमदारांनी विरोध का केला नाही? आपली भूमिका का मांडली नाही? त्या ठिकाणी बहुमताने प्रस्ताव आलेला असताना आपण म्हणाले आमचा याला पाठिंबा आहे, एकमताने हा ठराव मंजूर करूया, आणि बाहेर आल्यानंतर लगेच पलटी, टोपी पलटी करता. त्यामुळे दुटप्पी धोरण आपण स्वीकारू नका. आपण आम्ही आपली भूमिका स्पष्ट करा.
संजय राऊत म्हणतात की संजय राऊत संजय राऊत.
हे केवळ राजकीय आकासापोटी केलं.